भैय्या गायकवाड बोलतो, the king maker group अध्यक्ष येवला. भैय्याशेठ गायकवाड बोलतो म्हणलं, the king maker group अध्यक्ष येवला. हा, भैय्या गायकवाड बोलतो, the king maker group अध्यक्ष.
या मुलाच्या रील तुम्ही सध्या इंस्टाग्रामवर पाहिल्याच असतील.
हो, सोडा लगेच, लगेच सोडा. हो.
हा मुलगा कोण आहे माहिती आहे का? हा आहे नाशिकच्या येवल्यामधला धामोडा या गावातील एक सामान्य तरुण भैय्या गायकवाड,
भैय्याशेठ गायकवाड बोलतो म्हणलं, the king maker group अध्यक्ष येवला.
जो आता the king maker ग्रुपचा अध्यक्ष म्हणून सगळ्या महाराष्ट्रात फेमस झालाय. त्याच्या रील्स व्हायरल झाल्यानंतर फक्त काहीच दिवसात त्याच्या इंस्टाग्राम फॉलोअरची संख्या 500 वरून तब्बल 50 हजारांवर पोहोचली आहे. हा भैय्या गायकवाड समाजसेवा करतो. तो फेमस झालाय त्याच्या फोनवर बोलण्याच्या स्टाईलने. त्यांनी केलेलं काम सोशल मीडियाच्या माध्यमातून तो लोकांसमोर आणतो आणि यामुळेच रील्स मधल्या त्याच्या स्टाईलमुळे तो फेमस झाला आहे. त्याच्या रील्सला लाखो व्ह्यूज आणि हजारो लाईक्स आणि कमेंट्स मिळत आहेत. मोठमोठे सेलिब्रिटी आणि दुसरे क्रिएटर्स त्याचे रील्स कॉपी करताना दिसत आहेत.
नमस्कार, भैया गायकवाड फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष बोलतो.
त्यामुळे सध्या इंस्टाग्रामवर त्याच्या नावाचा ट्रेंड सुरू झालाय. भैय्या गायकवाडने लहानपणीच त्याचे आई-वडील गमावले आहेत, पण अशा कठीण परिस्थितीमध्ये त्याने समाजसेवेची आवड जोपासली आहे आणि तो स्थानिक लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. बरीच लोक त्याला ट्रोल करताना दिसत आहेत, तरीही तो सध्या फेमस झालाय. हा व्हायरल झालेला किंग मेकर ग्रुपचा अध्यक्षांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.